बहुचर्चित ग्रामपंचायत बावळे अखेर शिवसेना पक्षात दाखल. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात प्रवेश. बावले ग्रामपंचायतच्या सरपंचासह ठाकरे गटाच्या शाखा प्रमुखाने केला शिवसेना पक्षात प्रवेश. विकास कामाच्या जोरावरती लोक शिवसेनेकडे आकर्षित होत आहेत. आमदार भरतशेठ गोगावले. आमच्या गावचा विकास करेल त्या पक्षात आम्ही प्रवेश करणार असं आमचं ठरलं होतं. आमदार भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत आमच्या गावच्या रस्त्याचे काम सुरू केले, म्हणून आम्ही शिवसेना पक्षात दाखल झालो. प्रवेशकर्त्यांनी केल्या भावना व्यक्त.
शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांचा पक्षप्रवेशाचा धडाका सुरूच आहे. दररोज कुठल्या ना कुठल्या गावातील ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ शिवसेना पक्षात दाखल होताना पाहायला मिळत आहे. अशातच आता नुकत्याच पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये गाव पातळीवरती निवडून आलेल्या छत्रपतींच्या किल्ले रायगडच्या पायथ्याशी असलेल्या बावले ग्रामपंचायतच्या सरपंचांनी आणि ग्रामस्थांनी आणि ठाकरे गटाच्या शाखा प्रमुखाने शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. मध्यंतरी काळात ग्रामपंचायत निवडणुकीच्या निकालानंतर या ग्रामपंचायतीवर ठाकरे गटाच्या वतीने दावा करण्यात आला होता. मात्र हा दावा ग्रामस्थांच्या विरोधानंतर माघारी घेण्यात आला आणि बावले ग्रामपंचायत ही गाव पातळीवरती निवडून आल्याचे जाहीर करण्यात आले. या गोष्टीला काही दिवस होतात न होतात तोच या ग्रामपंचायतीच्या हद्दीतील विकास कामांचा धडाका आमदार भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत सुरू करण्यात आला आणि ग्रामस्थांच्या गाव बैठकीवर ठरल्याप्रमाणे या गावच्या सरपंच सावित्री यशवंत जाधव यांच्यासह ग्रामस्थांनी आणि ठाकरे गटाचे शाखा प्रमुख महादेव कृष्णा कडू यांच्यासह यशवंत बारकू जाधव, ताराचंद्र जगताप, लता तारा जगताप, राजाराम लक्ष्मण कडू, वसंत भिवाजी कडू, संजय कृष्णा कडू, मुकेश महाडिक, मैना सीताराम जगताप, रमेश मोतीराम कडू इत्यादींनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. आमच्या गाव पातळीवरील बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला होता की ज्या पक्षाच्या मार्फत आमच्या गावच्या विकासाची सूत्र हातात घेतली जातील त्या पक्षाच्या मागे आमचे ग्रामस्थ उभे राहतील असं ठरले होते. त्यामुळे आमच्या गावात असणारी मुख्य रस्त्याची अडचण आमदार भरतशेठ गोगावले यांनी सोडवली असून आमच्या गावच्या रस्त्याचं काम देखील सुरू करण्यात आलं आहे. त्यामुळे आम्ही शिवसेना पक्षात प्रवेश करत आहोत असे प्रवेश करताना प्रवेशकर्त्यांनी सांगितलंय. तर काहीच महिन्यापूर्वी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत 22 पैकी 17 ग्रामपंचायत आम्ही जिंकल्या होत्या आणि उर्वरित 5 ग्रामपंचायतीपैकी 3 ग्रामपंचायत आता आमच्याकडे पुन्हा एकदा सामील झाल्यात.
याचं मुख्य कारण म्हणजे मुख्यमंत्री सरकार आणि आम्ही करत असलेल्या विकास कामांच्या जोरावर शिवसेना पक्षात प्रवेश घेणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून येत्या काळात असे अनेक प्रवेश पाहायला मिळतील, असे आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितले. या पक्षप्रवेशावेळी आमदार भरतशेठ गोगावले, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश महाडिक, शिवसेना तालुका प्रमुख बंधू तरडे, शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख सपनाताई मालुसरे, शिवसेना उपविभाग प्रमुख बाळकृष्ण जाधव, चंद्रकांत महाडिक, मुकेश महाडिक इत्यादीसह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
ची पंचायत गाव पातळीवरतीच झालेली. गाव गाव पातळीवरती झाल्याच्या नंतर आम्ही ठाकरे गटाकडं गेलेलो खास भेटण्यासाठी. काय आमचा प्रवेश वगैरे काय तिकडे झाला नव्हता, पण त्यांनी डायरेक्ट पेपर आउट केलं का बावल्याची पंचायत ठाकरे गटाकडे आली करून. पण तसं कुठली गोष्ट घडलेली नव्हती. काय ते तिथंच आम्ही त्यांना थांबवावं लावलं. आमचा एकच गाववाल्यांचा निर्णय होता का आमचं जो कोण काम करल, रस्त्याचं काम गेल्या अनेक वर्ष रस्त्याचं काम आमचं झालंच नव्हतं. माझे म्हणजे मी न्यूजवरती बोललोसुद्धा, आम्ही प्रत्यक्ष आमच्या गावातून पावसाळी अशी परिस्थिती का डोल्या घेऊन आम्हाला बाहेर जावं लागायचं डोली करून. मग ते एक आमचं स्वप्न होतं का आमचं जे स्वप्न साकार करेल त्याच्याकडेच आम्ही पंचायत जाणार. तर सेटच्या माध्यमातून काल आमच्या रोडला सुरुवात झालेली आहे आणि आज आम्ही त्या निर्णयाशी आलेलो आहे का जिथं आमचा गावाचा शब्द गेलेला त्या शब्दाला आज आम्ही जागा झालेलो आहे आणि आम्ही इकडे शिंदे गटाकडे आमची पंचायत घेऊन आम्ही प्रवेश करत आहे.
मुळात त्याचं कारण असं आहे की गेली 5 वर्ष ही पंचायत आपल्याच पक्षाकडे होती. माझी आई सरपंच होती, परंतु जे काय आपण गावाला कामं करण्याची आश्वासनं दिली होती ती जवळजवळ 90% आपण पूर्ण केली. त्यातलं एकच काम शिल्लक होतं, ते म्हणजे गावचा रस्ता. गेल्या 5 पिढ्या आमच्या गावामध्ये डांबरीकरण रस्ता होऊ शकलेला नाही आहे. त्यामुळं जे काही ग्रामस्थांच्या जे काही हाल अपेष्टा होत्या त्या आम्ही पावसामध्ये बऱ्यापैकी आम्हाला त्रास होत होता, परंतु आमदार साहेबांच्या पाठीमागं लावून त्यांच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करत असताना त्यांच्या माध्यमातून हे काम मार्गी लागलेलं आहे आणि त्या त्या कामाला सुरुवात देखील कालपासून झालेली आहे. आणि 90 लाखाचा निधी आमदार साहेबांनी या बावले ते सांदोशी रस्त्यासाठी आणलेला आहे. त्यामुळं आमच्या गावकीच्या मिटिंगमध्ये असं ठरलं होतं की जो कोणी कुठलाही पक्ष असो, जो कोणी आमचा रस्ता करेल त्या पक्षाच्या पाठीमागं अख्खा गाव आणि सरपंच, अख्खी पंचायत त्या पक्षाची डिक्लेअर करायची. त्याप्रमाणे काल कामाला सुरुवात झालेली आहे आणि आज सरपंचासहित आज आम्ही साहेबांच्या सोबत पक्षप्रवेश केलेला आहे.
<clears throat> आम्ही करत असलेले विकास कामं, मुख्यमंत्र्यांनी दिलेला निधी आणि ह्या माध्यमातून विकास कामांच्या जोरावरती ही लोकं आकर्षित होत आहेत आणि आपल्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यामुळे मी त्यांचं पहिल्या प्रथम सरपंच आणि बाकी जे काय कार्यकर्ते आलेले आहेत, पदाधिकारी, त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. परंतु आपण पाहत आहे की 4-8 दिवसांनी रोज कुठे ना कुठेतरी प्रवेश होऊन लोकं आपल्याकडं येऊ घातलेली आहेत आणि त्याचं कारण की मुख्यमंत्र्यांनी दिलेला निधी आणि तो योग्य रीतीने आपण ज्या ज्या गावामध्ये आवश्यक बाब आहे तिथं आपण तो वापर करतो आहे. प्रश्न आता असं, आपण परवाच दोनच दिवसापूर्वी जवळजवळ 10 कोटी रुपये आपल्या महाडमधलं जे काय चवदार तळे आहे त्यासाठी आपण निधी आणला सुशोभीकरणासाठी. त्याच्या अगोदर महाड शहरासाठी 65 कोटीची नळ पाणी पुरवठा योजना, त्यानंतर 94 कोटीची DPचे रस्ते, असे अनेक आणि सगळ्यात मोठी बाब काळकुंबे जलविद्युत प्रकल्पाची रखडलेली कामं ह्याच्यासहित पुनर्वसनासहित जवळजवळ 1660 कोटी रुपयाची त्या दिवशी मान्यता आपण घेतलेली आहे. म्हणजे एवढा प्रचंड निधी हा विकास कामांसाठी आपण इकडे आणतो आहे आणि ते पाहून आज या बावले गावातल्या सरपंच आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मी पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. आता गणित एवढंच आहे, त्यामधल्या आणखीन आम्ही 3 ग्रामपंचायती आता घेतलेल्या आहेत, त्यातली ही एक, खाडेपट्ट्यातल्या 2, तर अशा ह्या चालू आहेत. लोकांना काम हवं आहे, विकास हवा आहे आणि तो विकास फक्त आणि फक्त एक मुख्यमंत्री आणि आपलं सरकार हेच करू शकतात आणि त्या सत्तेमध्ये असणाऱ्या आम्ही स्वतः आमदार ह्या लोकांची जी काय विकास कामं जी काय राहिली ती पूर्ण करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आणि ते मार्गी लावतो आहे.
मुळात आज प्रवेश करण्याचं कारण एवढंच की आमदार साहेबांच्या माध्यमातून होत असणारी विकास कामे गेल्या 5 वर्षापूर्वी आमच्या आईसाहेब सरपंच होत्या आणि त्या सरपंच असताना आमदार साहेबांच्या माध्यमातून बावळे गावामध्ये राम मंदिर येथे सभामंडपचं काम करण्यात आलं. त्याचप्रमाणे सांतोशीकडील जो लोखंडी साकव जो पुरामध्ये वाहून गेला होता तो देखील साहेबांच्या माध्यमातून त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. तसेच आमच्या कोटमेच्या ओढ्यावरील जो कॉन्क्रीटचा साकव आहे त्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. तसेच काळ नदीवरती जो मोठा लोखंडी साकव आहे त्याच्या प्लेट नादुरुस्त झाल्या होत्या, त्याचं देखील रिपेरिंग आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे बावळे गावामध्ये जलजीवन मिशनची जी योजना आहे ती पूर्ण झालेली आहे. आणि सगळ्यात मोठी जी अडचण होती ती म्हटलं म्हणजे गेली 5 पिढ्या आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा रस्ता नसल्याने दळणवळणाची मोठी अडचण व्हायची. पावसाळ्यामध्ये आमच्या लोकांना जाम खूप हाल अपेक्षा सहन कराव्या लागायच्या, तर ती एक मोठी समस्या होती. तर ग्रामपंचायतची निवडणूक झाल्यानंतर गाव पातळीवरती विषय असा ठरला होता की जो कोण आमच्या रस्त्याचं काम करेल त्या त्या पक्षाकडे ती आपली पंचायत डिक्लेअर करायची. तर आमदार साहेबांनी शब्द दिल्याप्रमाणे 90 लाखाचा निधी आमच्या रस्त्यासाठी मंजूर करून आणलेला आहे आणि त्याच रस्त्याच्या कामाला कालपासून सुरुवात देखील झालेली आहे. म्हणून आज आम्ही ग्रामस्थांनी सगळे निर्णय घेऊन आज सरपंचबाईंना विश्वासात घेऊन आज आम्ही आमदार साहेबांच्या सोबत पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. धन्यवाद.